नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज मी राष्ट्रध्वज बोलतोय हा आपण निबंध बघणार आहोत, म्हणजेच आत्मकथन आहे. तर चला सुरुवात करूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि आवडल्यास लाईक करा. तर चला सुरुवात करूया. पहा, मी आपल्या भारत देशाचे प्रतीक आहे. ओळखलत मला? हो, मीच आहे भारतीय राष्ट्रध्वज. अभिमानाने डौलाने आकाशात फडकणारा तोच राष्ट्रध्वज, ज्याची आठवण तुम्हाला स्वतंत्रता दिन व प्रजा प्रजासत्ताक दिन याच दिवशी येते. माझी ओळख फक्त कापडाच्या तुकड्यापुरती मर्यादित नाही. मी आहे भारताची शान, स्वाभिमान आणि एकतेचे प्रतीक. माझ्या अंगावरचे तीन रंग काही निव्वळ सजावटीपुरते नाहीत. केशरी रंग सांगतो धैर्य आणि त्याग, जो आपल्या स्वातंत्र्यवीराचा साक्षीदार स्वातंत्र्यवीरांचा साक्षीदार आहे. पांढरा रंग सांगतो शांती आणि सत्य, ज्यावर भारताची संस्कृती उभी आहे. आणि हिरवा रंग सांगतो समृद्धी आणि विकास, जो आपल्या देशाच्या प्रगतीचा मार्ग दाखवतो. मध्यभागी असलेल्या निळ्या रंगाचे अशोक चक्र म्हणजेच धर्मचक्र हे न्याय, कर्तव्य आणि गतीचे प्रतीक आहे. स्थिर राहू नकोस, पुढे चालत राहा याची सतत आठवण करतं. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी माझ्या नावावर हजारो माझ्या नावावर हजारो वीरांनी बलिदान दिले. माझा इतिहास उज्ज्वल आणि प्रेरणादायी आहे. क्रांतीचे प्रतीक बनून कित्येक लढ्यांमध्ये हातात फडकत होतो. सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी व पंधरा ऑगस्ट या दिवशी संपूर्ण देशात फडकतो. हे पाहून भारतीयांचं मन अभिमानाने अभिमानाने भरून येतं. शाळा, कार्यालये, मैदानं, सीमेवरील पोस्ट सर्व ठिकाणी माझं अस्तित्व भारताचं एकत्रित रूप दाखवतं. मी जेव्हा डौलाने फडकतो तेव्हा थोरापासून लहानापर्यंत सगळे मला अभिवादन करतात. प्रत्येक भारतीयाने मला मान सन्मानाने स्वच्छ व सुन सु सुरक्षित ठेवावं. माझा अपमान न करता प्रेमाने आणि देश देशभक्तीने मला फडफडू द्यावं, हीच माझी एक विनंती आहे. जय हिंद, वंदे मातरम.
तर बघा विद्यार्थ्यांनो, असा आपण मी राष्ट्रध्वज बोलतोय हा निबंध आपण बघितलेला आहे. तर या चॅनलवर नवीन असलेल्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.